महामानव बिरसा मुंडा यांना विनम्र अभिवादन करते. तर मित्र हो, मी आपली जी संस्कृती आहे वाघोबा, नागोबा आणि ढाल पूजन या संस्कृतीविषयी काही सायंटिफिक रिझन आहे, म्हणजे काही शास्त्रीय कारणे आहे. ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या गोष्टी माझ्या समाजातील प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक भगिनीला माहीत असाव्या आणि तिला आपल्या संस्कृतीबाबत एक गर्व निर्माण व्हावा असं मला वाटते. म्हणून मी काही शास्त्रीय रिझन तुमच्या समोर सांगणार आहे. तर मित्र, आपली जी ढाल ढाल पूजा असते तर आपली चार मुखी ढाल असते आणि एक दोन मुखी ढाल असते. तर मित्र, आपली जी दोन मुखी ढाल असते ते गोंडी धर्माचे धर्मगुरू पहांदी पारी कुपार लिंगो यांचं प्रतीक असते. तर मित्र, या धर्मगुरूंनी आपल्या संस्कृतीला एक खूप मोठी अशी गोष्ट दिली आहे. जी गोष्ट त्यांनी सांगितली त्याच्यानंतर ती सायन्सनी या जगासमोर आणली. ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. तर मित्र, जेव्हा धर्मगुरू यांचा कालखंड चालू होता, त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी पाहिलं की लोकांमध्ये कम्युनिकेबल डिसीज व्हायचे. कम्युनिकेबल डिसीज म्हणजे संसर्गजन्य आजार व्हायचे, जे आजार एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला व्हायचे आणि तसंच येणारं मूल हे विकलांग जन्माला यायचं. तर त्यांनी या गोष्टीबाबत विचार केला आणि तेव्हा त्यांना समजलं की हे हे होण्याचं एकच कारण आहे, ती म्हणजे D N A deformity. D N A deformity हे तेव्हा आपल्या संस्कृतीने या जगाला दिली, याचा मला गर्व आहे मित्र. ती कशी तर धर्मगुरू पहांदी पारी कुपार लिंगो यांनी या जगाला आपल्याला आपल्या संस्कृतीला गोत्र व्यवस्था दिली. तेव्हा त्यांना समजलं मित्र का हे डीएनए काय असते, आरएनए काय असतो, न्यूक्लियस काय असते, मायटोकॉन्ड्रिया काय असते. आणि त्यानंतर या जे शास्त्रीय आहे त्या शास्त्रज्ञांनी या जगाला तो डीएनए सांगितला. तर मित्र हो, त्या डीएनए मुळे त्यांनी गोत्र व्यवस्था चालू केली, सात देवे सहा देवे. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये हेल्दी जनरेशन कशी निर्माण होईल त्यांनी या जगाला सांगितलं. आणि मित्र, आपली जी चारमुखी ढाल आहे त्या ढालीचं प्रतीक माता रायताड जंगो यांनी सुद्धा या जगाला एक सगळ्यात मोठा प्लॅन दिलेला आहे, ज्या प्लॅनवर प्रत्येकांचं कुटुंब चालतं. तर तो प्लॅन म्हणजे मित्र हो, माता रायताड जंगो यांचा विवाह झाला तर विवाहाच्या काही दिवसातच त्यांचे पती मरण पावले. मरण पावले तर त्यांनी पाहिलं की आजूबाजूच्या ज्या विधवा स्त्रिया होत्या त्यांना हे समाजातील लोक त्रास द्यायचे आणि म्हणायचे की तू तुझ्या पतीला खाल्लं, तू त्यांचा नाश केला, तू अशा पायांची आहे, असं त्यांना हिनवलं जायचं. तेव्हा त्यांनी या तेव्हा त्यांनी विचार केला की हे जग यांना एवढा त्रास देत आहे तर मला किती त्रास देणार. तर मित्र हो, त्यांनी अशाच विधवा स्त्रियांना घेऊन त्या चांदक दृष्टीमध्ये फिरायच्या आणि त्यांना सांगायच्या की तुमच्याकडे जे कलागुण आहे, तुमच्याकडे जो गुण आहे ते गुण तुम्ही दुसऱ्याला देऊ शकता आणि त्यातून तुम्हाला जो धान्य भेटेल, काही भेटेल, त्यातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करू शकता. जसे की तुमच्याकडे गाय असेल तर तुम्ही दूध विकू शकता, तुमच्याकडे जर एखादी वेगळी कला असेल, का कोणतं काम करण्याची कला असेल ते तुम्ही करू शकता आणि त्यातून मिळालेलं जे धान्य आहे, इन्कम आहे, त्यापासून तुम्ही स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकता. तर एका विधवा स्त्रीला स्वावलंबी माझ्या संस्कृतीने केले या गोष्टीचा मला गर्व आहे मित्र. माता रायताड जंगो यांनी या संस्कृतीला बिझनेस प्लॅन दिला मित्र, बिझनेस प्लॅन दिला. म्हणून म्हणतो मित्र, आपल्या संस्कृतीने या जगाला डीएनए दिलं, बिझनेस प्लॅन दिला. आणि मित्र, गोंडियन संस्कृतीमध्ये असे म्हणतात की ज्यांचे देव हे लाकडाचे ती गोंडियन संस्कृती. तर मित्र, आपली ढाल ही लाकडापासून बनलेली आहे आणि मित्र, लाकूड हे नैसर्गाचं सगळ्यात पहिलं प्रतीक आहे. लाकूड, दगड आणि पाणी. आणि मित्र, लाकूड हे सगळ्यात पहिलं निसर्गाचं प्रतीक आहे आणि ती ढाल आपल्या या लाकडापासून बनलेली आहे. म्हणून माझ्या समाजातील लोकांना मला सांगायचं आहे की आपल्या संस्कृतीवर गर्व करा, छाती ठोकून सांगा मी गोंड गवारी आहे आणि मला या संघर्षाने निवडलं आहे. मी माझा संघर्ष पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. माझं अस्तित्व, माझं वांशिक अस्तित्व मी घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. जाता जाता म्हणेल, समाज प्रेम का जलवा दिखा देंगे, ये जिद है हमारी. पीले झंडे को यही लहरा देंगे, ये जिद है हमारी. तुम लगा लो पूरी ताकत हमें हराने की, लेकिन हमारा आरक्षण तो हम लेकर ही रहेंगे, ये जिद है हमारी. सगळ्यांना जय सेवा, सेवा दो.